आज प्राध्यापक श्री तुळशीराम खोटरे सर यांचा अन्नत्यागाचा बारावा दिवस. आजची प्रकृती बघता अतिशय खालावत चाललेली आहे. म्हणून संदर्भी मागण्यांच्या अनुषंगाने माझी शासनाला आता विनंती आहे की शासनाने आंदोलनकर्त्यांचा आता विचार करावा. जर शासनाला जीव घेणं कारभार करायचा असेल तर आम्ही सुद्धा शासनाचा जीव घेऊ शकतो. तात्काळ आमच्या मागण्या, रोजंदारी कर्मचाऱ्यांचा जो एकवीस तारखेचा जो बाह्यशोध आउटसोर्सिंगचा जो जी आर निर्णय केलेला आहे तो तात्काळ रद्द करून सर्व वर्ग तीन वर्ग चार कर्मचाऱ्यांना अगदी मागे सतरा मध्ये ज्याप्रमाणे रोजंदारी तासिका तत्वावर आदेश दिले जात होते त्या पद्धतीने आदेश देऊन कार्यरत कर्मचारी जे होते त्यांना तात्काळ कार्य कार्यरत करावे. तसेच आयुक्त कार्यालयाकडनं नेहमी बोलवणं होत आहे असं सांगत होते बैठकीसाठी, परंतु काय आम्हाला तसं बोलवणं होत नव्हतं. आणि ज्यावेळी आम्ही बैठकीला गेलो, बैठक झाली आणि त्या बैठकीचं आज रोजी आम्ही इतिवृत्त बघतो, त्या इतिवृत्तामध्ये जी मागणी आम्ही मागितली नाही कायम कर्मचारी करा म्हणून, त्या मागणीवरती जोर देऊन वरिष्ठ लेवल सचिव सचिव कार्यालय मंत्रालयास पाठवली जाते. म्हणजे आमच्या मागण्या वेगळ्या आणि शासन स्तरावर ठेवलेल्या मागण्या मागण्या वेगळ्या, म्हणजे कुठेतरी फार मोठी तफावत जाणवत आहे. म्हणून माझी पुन्हा एकदा शासनाला विनंती आहे, जर आपल्याला टाईप करता येत नसेल, लिहिता येत नसेल तर त्यांनी तेही आम्हाला सांगावं आणि आम्ही तुम्हाला ते टाईप करून देऊ आणि मग तुम्ही तुमच्या वरिष्ठ लेवलला ते बातम्या किंवा ते तुमचे न्यूज द्या. जर तुम्ही आम्ही तुम्ही आमच्या आम्हाला सांगत असाल की एका बाजूला तुमची गुणवत्ता नाही, तर मग एवढी आम्ही निवेदन तुम्हाला देऊ, निवेदनामध्ये ज्या मागण्या उल्लेख केलेल्या आहेत त्या निवेदनाच्या मागण्या तुम्हाला वाचता येऊन तुम्ही जर चुकीच्या मागण्यावरती पाठवत असाल तर आता गुणवत्ता कुणात नाही कुणात आहे हे आत्मपरीक्षण करण्याची वेळ आता आम्हाला नाही, शासनाला आहे.
कोटरे सर इथे अन्नत्याग आंदोलन करत आहे, त्यांची प्रकृती कशी आहे?
अ, प्राध्यापक कोटरे सर यांची प्रकृती ही अतिशय खालावलेली आहे. बीपी कमी जास्त होत आहे आणि शुगर लेवल सुद्धा कमी जास्त होत आहे. भविष्यात त्यांना जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. या यासाठी प्रशासन त्या ठिकाणी पूर्णपणे जबाबदार राहील असं मी त्यांच्या अ, वतीने किंवा आमच्या संघटनेच्या वतीने सांगतो.
डॉक्टरांकडून काही उपचार केले जात आहेत?
हो, वेळोवेळी उपचार केले जात आहेत, परंतु त्यांच्यामध्ये बॉडी जी त्यांची प्रकृती आहे ती त्या ठिकाणी अ, आता साथ नाही देत. त्याच्यामुळं जी मागणी आहे ती शासनाने लवकरात लवकर पूर्ण करावी ही विनंती.